Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
त्यामध्ये पालकमंत्रीपद लवकरात लवकर घेता आलं तर हा निर्णय कुठेतरी लवकर होईल आणि आगामी काळातलं एवढं मोठं हा कार्यक्रम आहे, सोयीसुविधा होणार आहे.
सोयीसुविधा चांगल्या पद्धतीने.
तर कशा पद्धतीने आपण पालकमंत्री पद कधीपर्यंत व्हायला पाहिजे?
झालं पाहिजे लवकर, हे माझं म्हणणं आहे. लवकर झालं पाहिजे काहीतरी निर्णय, जो व्हायचा जो असेल तो होईल, पण तो निर्णय लवकर झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, ते या बाबतीमध्ये चर्चा करत आहेत, लवकरचा निर्णय होईल.
गणपतीच्या आधी होईल?
आता ते का गणपतीच्या आधी होईल का दुर्गोत्सवाच्या आधी होईल ते आता काही सांगता येत नाही.
आपली इच्छा काय राहणार?
नाही, मग मी तर म्हटलं की लवकरात लवकर झालं पाहिजे. जो काय असेल तो निर्णय तो लवकर झाला पाहिजे. एकदा तिथे कामाला गती येईल, थोडं अधिकाऱ्यांनाही आपल्याला त्या ठिकाणी हक्काने सांगता येतं चार गोष्टी, हे खरं आहे. पण आता शेवटी काही प्रशासकीय अडचणी असतील, काही आमच्या आपसातल्या अडचणी असतील, पण त्यामुळे मला वाटतं दोनच ठिकाणी, रायगड आणि नाशिक, हे दोनच पालकमंत्रीपद राहिलेले आहेत. लवकरच तोही तिढा सुटेल.